नमस्कार. आज Vrundawan मध्ये आमच्याकडे मस्त पोपटीचं सेलिब्रेशन आहे आणि ही पोपटी आपण आपले सगळे सहकारी त्यांना घेऊन सगळी एक दरवर्षीची एक ठरलेली पोपटी असते. ही सगळी जी गडबड चालली आहे ती आज आमच्याकडे पोपटी आहे आणि ह्या इथे ही चिकन आहे. झणझणीत केलीस का नाही?
हा, झणझणीत.
<laughs> वेगळी पोपटीची तयारी झाली आहे. भांबुर्डीचा पाला आहे, एक चिकनसाठी मडकं, एक व्हेजिटेरियन मडकं, भरपूर सारी फाटी, गवत, शंकर तो व्हेज मडकं भरणार आहे. तर या सगळ्या वेगवेगळ्या भाज्या. गणेश त्याच्याकडे वाल आहेत, वैशाली आणि तिच्याकडे मटार. चिकनचं मडकं भरणार आहे. चिकनच्या पुड्या बांधून तो घेऊन आला आहे. बाबू चिकनची पोपटी भरणार आहे. शंकर व्हेजिटेरियन पोपटी भरणार आहे. आमचे सगळे कुटुंबीय सगळे व्हेजिटेरियन आहेत आणि ही जी मंडळी जमली त्यांच्यापैकी बरेचसे त्यांची मार्गशीर्ष महिना आहे, कोणी माळकरी आहेत, त्याच्यामुळे व्हेजिटेरियन असतात. पाला असे हाताळतात तरीसुद्धा तो इथपर्यंत सुगंध येतो. अतिशय औषधी पाला असतो हा आणि ह्याचा सगळा रस जो आहे, त्याचा जो सगळं फ्लेवर आहे ते सगळं ह्या भाज्या, हे सगळं चिकन हे सगळ्याला लागतो. ही सगळी जी मंडळी आहेत हे आमचे सहकारी आणि त्यांचे सगळे कुटुंबीय आहेत. मालती, कविता साबण एक्सपर्ट आहे, नंतर वैशाली आहे. वैशाली साबण पॅकिंग एकदम बेस्ट करते. गीताचं जेवण म्हणजे एकदम बेस्ट जेवण असतं. हे सुदाम मेस्त्री आमचे कुटुंबीय आहेत. हा आमचा ज्येष्ठ सुपुत्र, कनिष्ठ सुपुत्र आणि आमचे IT expert Shankar आणि लेझरची तुमची ओळख आहे आणि ही एला. असे सगळेजण मिळून आज आम्ही पोपटी लावणार आहोत आणि असा एक छान फन फील्ड कार्यक्रम असतो. शेतकरी ज्यावेळेला ही हिवाळ्याचा दिवस असतो आणि वाल जे असतात ते वाल शेतातनं बाहेर आलेले असतात. त्यात सुमारास भरपूर भाज्या असतात, वांगी, कांदे हे सगळे असतात आणि हे अशा पद्धतीचं जर का आपण शेकोटीवरती केलं तर आपल्याला शेकायलासुद्धा मिळतं, एक प्रकारची मजासुद्धा होते, राखणीसाठी जागं राहणंसुद्धा होतं. आमच्याकडे अशी पद्धत आहे की सगळ्यात लहान मूल जे असतं ते पोपटी लावतं एका काडीत. तर आता आपल्याकडे आज गणेश आहे लहान सगळ्यात. या गणेश. आपल्याकडे दोन लहान मुलं आहेत, एक गणेश आणि डायरेक्ट चिन्मय. <laughs> तर चिन्मयला लहान मुलगा नाही म्हणता येणार, पण तो दहावीत आहे त्याच्यामुळे चालू शकेल. येस, वाव, चिकनची पोपटी लागलेली आहे एका काडीत.
बरोबर 20 मिनटात ती चिकनची आणि व्हेजिटेरियन दोन्ही पोपट्या एकदम 20 मिनटात होतातच. पोपटी त्याला अशासाठी म्हणतात की ही जी वालाची शेंग आहे, वालाची शेंग हे त्याच्यामधले की इन्ग्रेडियंट आहे. आणि ही वालाची शेंग जर अशी बघितली तुम्ही तर ही पोपटाच्या चोचीसारखी दिसते आणि हिरवी असते, म्हणून तिला पोपटी म्हणण्याची प्रथा आहे. तर मंडळी, हिवाळ्यातली थंडी, शेकोटीची छानपैकी ऊब आणि आतमध्ये शिजणारी हेल्दी पोपटी हे एक फारच मजेशीर असं कॉम्बिनेशन आहे. हिवाळ्यात एकदा तरी मस्ट असा हा एक अनुभव आहे. मोठा ग्रुप असो किंवा दोघं दोघंच असो, क्वालिटी टाईम घालवायचा असेल तर पोपटीसारखी दुसरी जागा नाही. इंडियन बार्बेक्यूचा हा जो प्रकार आहे पोपटी, हा आम्हालासुद्धा आधी नवीन होता, माहिती नव्हता. पण एकदा आमच्या सासऱ्यांनी आम्हाला दाखवून दिला, एवढा आम्हाला सगळ्यांना आवडला की आम्ही आता तो स्टँडर्डाईज करून आमचे पाहुणे, आमचे नातेवाईक सगळ्यांसाठी ही पोपटी हिवाळ्यातनं अनेकदा तर होतेच होते. तर मंडळी, तुम्हालासुद्धा तुमच्या मित्रमंडळींबरोबर, नातेवाईकांच्या बरोबर इथे Vrundawan कृषी पर्यटनमध्ये येऊन अशा ह्या पोपटीचा आनंद घ्यायचा असेल, आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की आमच्याशी संपर्क करा. आमचा फोन नंबर Vrundawanच्या पेजवर दिलेला आहे. चला तर मग भेटूया लवकरच.